नमस्कार. सकाळ, बुधवार दिनांक 17 जानेवारी 2024. राजकारणात उमटावा दिव्यांगांचा आवाज. देशभरात 2.5 कोटीच्या आसपास दिव्यांग आहेत. त्यांचे प्रश्न आणि समस्यांची तड लागण्यासाठी, त्यांना राजकारणात मुख्य प्रवाहात आणण्यासाठी धोरणात्मक प्रयत्नांची गरज आहे. त्यासाठी योग्य ती वैधानिक पावले उचलली पाहिजे. विनोद माळी. अलीकडे छत्तीसगड सरकारने त्या राज्याच्या स्थानिक स्वराज्य संस्था कायद्यामध्ये बदल करण्याचा निर्णय घेतला. त्यात दिव्यांग समूहाला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राजकीय आरक्षण लागू करण्याची तरतूद करण्यात आली. छत्तीसगड सरकारच्या या पुढाकारानंतर केंद्र सरकारने सर्व राज्यांना पत्र लिहून विनंती केली होती की ते दिव्यांग समूहाला आरक्षणासाठी धोरणात्मक निर्णय घेऊ शकतात किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांना नामनिर्देशित करू शकतात. परंतु याबाबत अजूनही बहुतांश राज्य सरकारे उदासीनच आहेत. एकीकडे जात आधारित आरक्षणाची मागणी पुढे येत असताना शारीरिकदृष्ट्या असक्षम दिव्यांग समूहाच्या राजकीय प्रतिनिधित्वाचा मुद्दा अजूनही राजकीय चर्चा विश्वात कुठेही दिसत नाही. देशामध्ये आज जवळपास सर्व वंचित घटकांसाठी राजकीय आरक्षण आहे. त्यात इतर मागासवर्गीय, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला यांना प्रामुख्याने सरकारच्या वेगवेगळ्या स्तरावर राजकीय आरक्षण आहे. परंतु दिव्यांग समूह वंचित घटक असूनही त्यांच्या राजकीय प्रतिनिधित्वाकडे दुर्लक्ष होत आहे. दिव्यांग समूहाच्या विशिष्ट समस्या व प्रश्न यांची मांडणी राजकीय मंचावर त्यांच्या प्रतिनिधीमार्फत करण्यासाठी शासन संस्थेच्या तिन्ही स्तरावर प्रतिनिधित्व आवश्यक आहे. त्यामुळे दिव्यांगांना त्यांच्याबाबतच्या समूहविषयक धोरण निर्मितीमध्ये सहभाग नोंदवता येईल. सध्या संसद, राज्य विधिमंडळ आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दिव्यांग समूहाचे प्रतिनिधित्व दिसत नाही. देशाच्या 2011च्या जनगणनेनुसार 2.68 कोटी लोकसंख्या दिव्यांग आहे. मात्र त्यांचे राजकीय प्रतिनिधित्व अद्यापही अतिशय नगण्य आहे. एवढी मोठ्या समाजघटकांचे प्रश्न मांडण्यासाठी त्यांचे प्रतिनिधित्व नसल्याने कुठेतरी राजकीय असमानता निर्माण होते.
महाराष्ट्रात देशातील दुसऱ्या क्रमांकाची दिव्यांग लोकसंख्या असूनही येथे त्यांना राजकीय प्रतिनिधित्व नसणे ही पुरोगामी राज्यासाठी खेदाची बाब आहे. राजकीय प्रतिनिधित्वाची गरज. असे असूनही दिव्यांगांनी निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला आहे. उदाहरणार्थ कर्नाटकमध्ये सामाजिक कार्यकर्ते आणि स्वतः दिव्यांग असणारे उषा किरण नाईक यांनी चिकबल्लापूर ग्रामपंचायत निवडणुकीत 3 महिला आणि 7 पुरुष अशा 10 दिव्यांगांना निवडणूक रिंगणात उतरवले, परंतु त्यांना यश मिळाले नाही. शिल्पाश्री गौंडा यांनी कर्नाटक विधानसभेच्या चन्नपटना मतदारसंघातून निवडणूक लढवली. ते पराभूत झाले. गेल्या दशकभरात काही दिव्यांग व्यक्तींनी अपक्ष किंवा पक्षीय उमेदवार म्हणून अपयशाची निवडणूक लढवली. दिव्यांग समूहाचे सक्षमीकरण करायचं असेल तर त्यांना राजकीय प्रतिनिधित्व द्यायला हवे. त्यांचे राजकीय समावेशन हे राजकीय न्यायाचे एक पाऊल ठरेल. दिव्यांगांना राजकीय प्रतिनिधित्वाच्या कोणत्या स्तरावर आरक्षण द्यावे याबाबत मतभिन्नता आढळते. याची प्राथमिक सुरुवात म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दिव्यांगांना राजकीय प्रतिनिधित्व देता येईल. राज्यघटनेने दिलेले निवडणुकीविषयी अधिकार कुठल्याही भौतिक अक्षमतेमुळे दिव्यांगांना नाकारले जाता कामा नयेत. यासाठी प्रयत्न आवश्यक आहेत. सद्यस्थितीत दिव्यांग समूहाच्या समस्या मांडण्यासाठी आंदोलनाशिवाय दुसरा मार्ग नाही. ते करूनही फक्त आश्वासनेच मिळतात, समस्या सुटत नाहीत. दिव्यांगांच्या योजनांच्या अंमलबजावणीवर देखरेखीसाठी व योजनेमध्ये सुधारणांसाठी त्यांना राजकीय मंचाचे गरजेचा आहे. वैधानिक पैलू. राज्यघटनेने सर्व नागरिकांना निवडणूक लढवण्याचा अधिकार प्रदान केला आहे. परंतु दिव्यांगत्वामुळे त्याचा वापर दिव्यांगांना करता येत नाही. त्यामुळे त्यांना या अधिकाराचा वापर कसा करता येईल याचा विचार करून राज्यसंस्थांनी व्यवस्था निर्माण करावी. 2011मध्ये तामिळनाडूमधील विल्लुपुरम जिल्ह्यातील टी. कविता या कमी श्रवणशक्तीच्या महिलेला पंचायत निवडणूक लढवण्यापासून रोखले गेले होते, कारण तामिळनाडू पंचायत राज कायदा 1994 नुसार श्रवणशक्ती कमजोर व्यक्तीसंदर्भात तशी तरतूद होती. प्रामुख्याने मूकबधीर व्यक्ती उमेदवार म्हणून अपात्र ठरते. या विरोधात कविता यांनी मद्रास उच्च न्यायालयात धाव घेतली. त्यावर न्यायालयाने मूकबधिरांना निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे, असा निवाडा दिला. संयुक्त राष्ट्राच्या Convention on the Rights of Person of Disability या दिव्यांगविषयक कराराला भारताने मान्यता दिली आहे. या करारामध्ये दिव्यांगांच्या राजकीय हक्काच्या संरक्षणासाठी राज्य दिव्यांग समूहाला समान राजकीय हक्क देईल अशी तरतूद आहे. त्यानुसार भारतीय राज्यसंस्थेने दिव्यांगांना राजकीय प्रतिनिधित्व दिल्यास या कराराविषयी भारताची प्रतिबद्धता दिसून येईल. निवडणुकी नामनिर्देशन. दिव्यांग समूह हा शारीरिक, आर्थिक आणि मानसिकदृष्ट्या असक्षम घटक आहे. शारीरिक सक्षम व आर्थिकदृष्ट्या बलाढ्य उमेदवारांसमोर निवडणूक लढवणे हे दिवास्वप्नच आहे. प्रचारासाठी गतिशीलता व खर्चिक स्वरूप दिव्यांगांसाठी निवडणूक लढवणे अशक्यप्राय करते. दिव्यांग समूह हा विखुरलेला असल्याने त्याचा मतदारसंघ बांधणे अवघड आहे. दिव्यांग महिलांना पितृसत्ताक कुटुंबातून होणारा विरोध आणि अपंगत्वाची समस्या यामुळे निवडणूक लढवणे अवघड जाते. खर्चासाठी निधी नसतो. राजकीय पक्षही दिव्यांगांना उमेदवारी देण्यास कचरतात. त्यामुळे त्यांना निवडणुकीऐवजी नामनिर्देशनाद्वारे प्रतिनिधित्व देणे योग्य होईल. संसद आणि विधानसभेत दिव्यांगांना प्रतिनिधित्वासाठी घटनादुरुस्ती करावी लागेल. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रतिनिधित्वासाठी संबंधित राज्याच्या कायद्यात दुरुस्ती करणे गरजेचे आहे. ग्रामपंचायत स्तरावर दिव्यांगांना नामनिर्देशित करण्याचा अधिकार जिल्हाधिकारी आणि त्यांच्या अध्यक्षतेखालील समितीला द्यावा.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती स्तरावर दिव्यांगांना नामनिर्देशनासाठी विभागीय आयुक्त आणि त्यांच्या अध्यक्षतेखालील समितीचे निर्णय घ्यावा. या समितीकडून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्रत्येक स्तरावर एक दिव्यांग महिला व एक दिव्यांग पुरुष यांचे नामनिर्देशन करावे. असे झाल्यास दिव्यांगांना योग्य प्रतिनिधित्व मिळून त्यांच्या सदस्यांची तड लागणे आणि प्रश्नांची सोडवणूक शक्य होईल. धन्यवाद.